सोलापूरमध्ये एक हृदयद्रावक घटना घडली आहे ज्याचं मीठ खाल्लं त्याचे तुकडे केले आणि शेतातल्या शौचालयात पुरले बातमी चॅनेल पहिल्यांदाच पाहत असाल आणि चॅनेलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा सोलापूर मधील मोहोळ तालुक्यातील यल्लमवाडी गावात हा प्रकार घडला आहे मालक कृष्णा नारायण सामी यांची डोक्यात हातोडा घालून हत्या करण्यात आली त्यानंतर त्यांच्या शरीराचे तुकडे करून शेतातील शौचालयाच्या खड्ड्यात पुरण्यात आले या प्रकरणी पोलिसांनी सालगडी सचिनगिरी याला अटक केली आहे तसंच मोहोळ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार सतरा डिसेंबर पासून कृष्णा चामे यांचं अपहरण झाल्याची तक्रार मोहोळ पोलीस ठाण्यात दाखल करण्यात आली होती सालगडी सचिनगिरी गिरी यांच्याकडूनच ही तक्रार दाखल करण्यात आली होती अज्ञात पाच ते सहा व्यक्तींनी मालक कृष्णा चामे यांना मोटरसायकलवर बसून अपहरण करून गेल्याची तक्रार सालगड दिली सदर शेतामध्ये सीसीटीव्ही कॅमेरे उपलब्ध नसल्यामुळे पोलिसांना अनेक अडचणी आल्या त्यामुळे तपास पुढे जाऊ शकत नव्हता पोलिसांनी वेगवेगळ्या युक्ती लावून तपास सुरू केला पण पर्णाच्या पाच दिवसानंतर सालगडी सचिन गिरी याच्याकडे चौकशी केल्यानंतर त्याच्या बोलण्यात विसंगती दिसून आली सचिन गिरी गुन्ह्याची कबुली दिली गिरी याने चामे यांचा आर्थिक आणि सोन्याच्या लोभासाठी हत्या केल्याचं सांगितलं कृष्णा चामे यांची डोक्यात हातोडा घालून हत्या करण्यात आली त्यानंतर धारदार शस्त्राने त्यांच्या शरीराचे तुकडे करून वेगवेगळ्या पॉलिकॅप कॅरी बॅग मध्ये भरून शेतातील शौचालयाच्या शोष खड्ड्यात पुरण्यात आले त्यानंतर कृष्णा चामे यांच्या अंगावरील अठरा ते एकोणीस त्यात लॉकेट आणि सोन्याच्या कड्यांचा समावेश होता सदरचे घरासमोर पुरल्याची कबुलीही सचिन गिरी यांनी दिली सचिन गिरी याने कृष्णाचामे यांची हत्या एकटेनेच केल्याची कबुली दिली आहे मात्र त्यात इतरही सह आरोपी असल्याची शक्यता पोलिसांनी वर्तवली आहे त्यामुळे पुढील तपास मोहळ पोलीस करत आहेत